नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण mahadbt योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची निवड झाल्यावर कागदपत्रे अपलोड केल्यानंतरही पूर्वसंमतीचा मेसेज आला नाही, त्यामुळे पूर्वसंमती आली की नाही ते समजत नाही. तर पूर्वसंमती आली की नाही ते कसे चेक करायचे, तसेच कोणती कागदपत्रे अपलोड करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला mahadbt साईटवरती जायचे आहे. mahadbt साईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर जाऊन फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळखपत्र टाकून घ्यायचे आहे आणि शेतकरी ओळखपत्राला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी पाठवण्यात येईल, तो ओ टी पी प्रविष्ट करून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर डाव्या साईडला चलन अपलोड डी पी आर काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे असे तीन ऑप्शन दाखवण्यात येतील, वैयक्तिक कागदपत्रे, डी पी आर अपलोड आणि बिल व देयक. त्यापैकी लास्ट ऑप्शन बिल देयक यावरती क्लिक करायचे आहे. तुम्ही ज्या घटकासाठी कागदपत्रे अपलोड केली होती त्या घटकाला जर पूर्वसंमती आली असेल तर अशा प्रकारचा डॅशबोर्ड दाखवण्यात येईल. त्यामध्ये त्या घटकाचा नाव आणि समोर कागदपत्रे अपलोड करा अशा प्रकारचे ऑप्शन दाखवण्यात येतील. आणि जर तुम्हाला पूर्वसंमती आली नसेल तर तेथे कोणताही घटक दाखवण्यात येणार नाही. शेतकऱ्यांना पूर्वसंमतीचा मेसेज येतो, परंतु जर कधी पूर्वसंमतीचा मेसेज येत नाही, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे पूर्वसंमती आली की नाही ते तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता. आता पाहूया पूर्वसंमती आल्यानंतर कोणती कागदपत्रे अपलोड करायची. ज्या घटकासाठी तुमची निवड झाली आहे तो घटक म्हणजेच ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित अवजारे असतील, मनुष्यचलित अवजारे असतील किंवा इतर कोणतेही अवजारे असतील तर त्या अवजाराचे दुकानदाराकडून जी एस टीचे बिल आणि आर टी जी एसने पेमेंट केलेली पावती तसेच खात्याचे स्टेटमेंट अशा प्रकारची महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करायची आहेत. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे तुम्ही ऑनलाईनच पेमेंट करायची आहे. जर तुम्ही लोन काढून यंत्र विकत घेतले असेल तर त्याची सुद्धा कागदपत्रे अपलोड करावी लागतात. त्यामध्ये जी एस टीचे बिल, लोन सँक्शनचे लेटर, लोन अकाउंटचे स्टेटमेंट अशा प्रकारची ही महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करावी लागतात. आता पाहूया पूर्वसंमतीचे पत्र कसे डाउनलोड करायचे. त्यामध्ये घटक इतिहास पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर छाननी अंतर्गत अर्ज यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढच्या वे पेजवरती तुमची ज्या घटकासाठी निवड झाली आहे ती सर्व यादी इथे दाखवण्यात येईल. त्याच्यासमोर त्याच्यासमोर पूर्वसंमतीपत्र असा ऑप्शन दाखवण्यात येईल. त्यावरती क्लिक करून तुम्ही पूर्वसंमतीपत्र डाउनलोड करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.